Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. जसं आता आपण बघतो आहे की दिवसेंदिवस वेगवेगळे आजार आपल्याला जे उद्भवत आहेत, आपली अ, विकसित होणारी जीवनशैली किंवा वेगळी जीवनशैली ही आपल्या ज्या आजारांना ती कारणीभूत ठरू शकते. त्यामुळेच वेगवेगळे आजार आपल्याला उद्भवू शकतो. आपण कशा प्रकारे आपली दिनचर्या ठेवायला पाहिजे किंवा दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठल्या आहाराला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, याच गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नुकताच सुरू झालेले, म्हणजे केवळ सहा महिन्यांपासून सुरू झालेल्या श्री मल्टीस्पेशालिटी आणि क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये मी आज आलेली आहे.
या मंगरूळपीर जिल्ह्यामध्ये असं एकमेव हॉस्पिटल आहे, म्हणजे अद्ययावत सुविधांयुक्त आणि चोवीस तास तुम्हाला सुविधा देणारं असं एकमेव हॉस्पिटल इथे स्थापन झालेलं आहे. याच हॉस्पिटलबद्दल म्हणजे श्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबद्दल आज मी माहिती तुम्हाला देणार आहे. आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअर सेंटरचे संचालक डॉक्टर सुबोध महल्ले सर. आपण सर्वात आधी सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
जसं की आता सहा महिने झाले आहेत आपल्याला स्टार्ट होऊन, मला हे ऐकायला आवडेल की आपण मंगरूळपीर या तालुक्यामध्येच का बरं सुरुवात करण्याचं ठरवलं होतं किंवा मग इथेच आपण सेवा देण्याचं का बरं ठरवलं होतं, काय सांगाल?
मॅम, मंगरुळपीरमध्येच माझं लहानपण गेलं आहे आणि माझे काका असतील, माझे वडील असतील, त्यांनी सगळे त्यांची सर्व्हिस वगैरे सगळे मंगरुळपीरमध्येच केली.
बरं, ओके, म्हणजे बालपण इथंच गेलंय.
बालपण माझं इथलंच गेलं.
ओके, ठीक आहे.
तर त्यामुळे मंगरुळपीर शहरामध्ये याआधी पण असं कोणतं हॉस्पिटल नव्हतं आणि आमचे काकांचा पण हार्ट अटॅकने मृत्यू काही व दोन वर्ष आधी इथेच झालेला.
हम्म हम्म बरं, अरे अच्छा.
तर मग तेव्हा इथे काही सुविधा नसल्यामुळे आम्हाला म्हणजे जास्त गरज होती की मंगरुळपीरमध्ये असं होऊ नये म्हणून.
हम्म हम्म
आणि खूप साऱ्या रुग्णांना इथनं काही पण इमर्जन्सी झाल्या तर सगळ्यात जवळ जे ठिकाण होतं ते साठ किलोमीटरला, दीडशे किलोमीटरला असंच आहे.
बिलकुल बिलकुल. हम्म हम्म बरोबर.
इवन वाशिम जिल्हासुद्धा जो आहे तो इथनं चाळीस किलोमीटर दूर होता.
हम्म हम्म हम्म
तर इमर्जन्सीला आला तिथं तातडीची जी सुरुवातीची काही ट्रीटमेंट असतं, ज्याला प्रथम उपचार आपण म्हणतो, तो सुद्धा इथे कोणाला मिळायचा नाही.
बिलकुल. हम्म हम्म हम्म
तर त्यामुळे आम्हाला असं वाटलं की इथं जर आपण टाकलं तर खूप साऱ्या लोकांना आपलं जे शिक्षण आहे, आपला जो अनुभव आहे, याचा खूप सारा फायदा होईल.
हम्म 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 बिलकुल. म्हणजे त्या अनुषंगाने म्हणजे मंगरूळपीर तालुक्यामध्ये खूप लोकांना प्रॉब्लेम फेस करायला लागायचं किंवा काही क्रिटिकल कंडिशन मध्ये एकतर वाशिम नाही तर मग इकडे कारंजा वगैरेच आपल्याला तो पेशंट शिफ्ट करायला लागायचा.
फेस करला कारंजाला जाऊन.
त्यामुळे मंगरूळपीर या तालुक्यामध्ये अद्ययावत सुविधा सरांनी सुरू केलेली आहे. सुबोध महल्ले सर इतक्या छान प्रकारे सुविधा तुम्हाला देण्यासाठी इथे आलेले आहेत. सर, यासोबत मला आता हे ऐकायचं आहे की आपण काय काय ट्रीटमेंट इथे करतायत किंवा कुठल्या कुठल्या आजारांवरती या श्री हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होते आहे.
मॅम, मॅक्झिमम आपल्या इथे हार्टचे पेशंट असतील, शुगरचे पेशंट असतील, बी पीचे पेशंट असतील किंवा संधिवातचे पेशंट असतील, अशा मॅक्झिमम रुग्णांना आपण इथे सेवा प्रदान करतो.
हम्म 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 बर.
इमर्जन्सीजमध्ये आपण अटॅक असेल, पॅरालिसिस असेल किंवा सर्पदंश किंवा विषबाधा असतील किंवा कधीकधी इथे डॉक्टर्स नसल्यामुळे एमर्जन्सी ॲक्सिडेंटल पेशंट पण असतील तर त्यांनासुद्धा आपण इथे सुविधा पुरवतो.
ओके. हम्म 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 बरं बरं. तर काय काय सुविधा आपण लोकांना देत आहे किंवा अद्ययावत सुविधा ऍडव्हान्स झालेला आहे, सगळेच मेडिकल फील्ड पण ऍडव्हान्स झालेली आहे. काय काय ऍडव्हान्स मशिनरीज आपल्या इथे अवेलेबल आहेत आणि अद्ययावत सुविधा म्हणजे आणखीन कुठले कुठले विभाग आपल्या इथे पाडले गेलेले आहेत?
मॅम, शुगरच्या पेशंटसाठी आपल्या इथे ग्लुकोमीटर आहे आणि एच बी वन सी नावाची जी तीन महिने शुगरची टेस्ट करणारी मशीन असते ती सुद्धा आपल्या इथे अवेलेबल आहे.
बरं. बरं.
ती पाच मिनटं आपल्याला रिपोर्टिंग करते.
ओके.
नंतर हार्ट अटॅकच्या पेशंटसाठी ई बी जी असेल किंवा अटॅकनंतरमध्ये आल्यानंतर रक्तामध्ये जे वाढतं ट्रोपोनिन आहे ते सुद्धा चेक करण्यासाठी दहा मिनिटामध्ये रिझल्ट देणारी आपल्याकडे प्रणाली आहे.
हम्म हम्म अच्छा.
रेस्पिरेटरी फेल्युअरमध्ये जे पेशंट असतात त्यांच्यासाठी सेंट्रलाइज ऑक्सिजन आहे किंवा ब्लडमध्ये ऑक्सिजन किती, कार्बन डायऑक्साईड किती, पी एच किती हे चेक करण्यासाठी सुद्धा जी मशीन लागते, ए बी जीची मशीन, ती सुद्धा आपल्याकडे इथे अवेलेबल आहे.
हम्म हम्म. ओके.
नंतर नेबुलायझेशन मशीन असतील, नंतर मल्टीपॅरा मॉनिटर असतील, I C यूला लागणारे शॉक देणारे डिफिब्रिलेटर मशीन असेल, ते सुद्धा आपल्या इथे अवेलेबल आहे.
बरं. हम्म हम्म. बरं, म्हणजे फास्ट रिझल्ट देणारे किंवा अगदी कमी वेळेमध्ये काम करणाऱ्या अद्ययावत मशिनरीज आणि ॲडव्हान्स मशिनरीज सुद्धा श्री हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. सर, आता मला ऐकून घ्यायचं आहे की आपण आता सहा महिने झाले आहेत तिथे सेवा देण्यासाठी आलेला आहात, तर मला सांगाल आपण याआधी कुठे प्रॅक्टिस केलेली आहे आणि मुळात आपलं एज्युकेशन, आपलं जे प्रशिक्षण आहे ते आपण कुठनं घेतलं आहे, स्पेशालिटी आपली कुठनं झाली आहे?
मॅम, माझं एम बी बी एस जे आहे ते विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज अहमदनगर इथनं झालं आहे.
बरं.
त्यानंतर पी जी शिक्षण F C B S medicine जे आहे ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव इथनं झालं आहे.
ओके.
त्यानंतर एक रुमॅटॉलॉजीमध्ये सहा महिन्याची मी फेलोशिप केली आहे आणि त्यानंतर प्रॅक्टिससाठी मी जळगावला सुद्धा होतो आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वस्तिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बांबवडे होतं, तिथे सुद्धा आठ महिने मी प्रशिक्षण केले आणि प्रॅक्टिस पण तिथेच केली.
बरं. हम्म. अच्छा. ओके. बिलकुल. सर, आता सहा महिन्यांपासून आपण इथे सेवा देत आहात, पण आणखीन काय मंगरूळपीर मंगरूळपीर वासियांसाठी काय नवीन करायचं आहे किंवा भविष्यात काय प्लॅनिंग्स आहेत या हॉस्पिटलला घेऊन, मंगरूळपीर मधील रहिवाशांना घेऊन काय प्लॅनिंग आहेत किंवा काय करायचं आहे नवीन?
मॅम, मॅक्झिमम सुविधा इथं पुरवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
बरं.
त्यासाठी लागणारे डायलिसिस मशीन असेल ते पण आम्ही इथं सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे.
ओके.
नंतर ट्रेडमिल टेस्ट असेल, टू डी इको असेल, यू एस जी असेल, अशा सुविधा पण आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म हम्म.
तर पुढच्या काही वर्षांमध्ये थोडं थोडं करत या सगळ्या सुविधा आम्ही इथे उपलब्ध करणार आहे.
बिलकुल बिलकुल, नक्कीच आमच्या शुभेच्छा पण आहेत तुमच्यासोबत.
अद्ययावत. धन्यवाद.
तर मला सांगाल आणखीन आता जे काही भविष्यात प्लॅनिंग्स आहेत किंवा त्याला अनुसरून आणखीन काही तज्ज्ञ डॉक्टर्सची मंडळी पण तुम्हाला लागणार आहे, आणि आता सध्या तुम्ही कोणते कोणते डॉक्टर्स मिळून हे हॉस्पिटल रन करत आहात किंवा मग आणखीन काय काय तुम्ही जे आजार बद्दल माहिती दिलेली आहे तर त्या आजारांविषयी ट्रीटमेंट करण्यासाठी आणखीन कोणते कोणते तज्ज्ञ डॉक्टर्स इथे अवेलेबल असतात?
मॅम, मी स्वतः इथे ट्वेंटी फोर आवर अवेलेबल असतो.
बरं.
माझ्यासोबत स्त्रीरोग तज्ज्ञामध्ये माझ्या पत्नी जे आहेत डॉक्टर वृषाली महल्ले, यासुद्धा इथं ट्वेंटी फोर आवर त्यांची सेवा देतात.
ओके. बरं. हम्म हम्म.
माझा लहान बंधू आहे, त्यांचं बी एम एस कंप्लीट आहे, तो सुद्धा आपल्या इथं आयुर्वेदिक आणि इतर जे आर एम ओचे कामं असतात त्यासाठी मला इथं मदत करतात.
ओके. हम्म. अच्छा, ओके. सर, आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळून देऊयात, आणखीन लोकांपर्यंत माहिती जावी किंवा मग लोकांमध्ये अवेअरनेस वाढावी या उद्देशाने मला काही प्रश्न देखील तुम्हाला विचारायचे आहेत. जसं पॅरालिसिस वरती तुम्ही ट्रीटमेंट करीत आहात, पॅरालिसिस हा एक गंभीरपणे आजार समोर येतोय किंवा उद्भवतोय, अगदी कमी वयामध्ये लोकांना हा आजार होतोय, तर पॅरालिसिसची मुळात लक्षणं काय असू शकतात किंवा मग पॅरालिसिस हा आजार कोणाला होऊ शकतो, काय सांगाल?
मॅम, पॅरालिसिससाठी होण्यासाठी काही आजाराचं बंधन नसतं.
मेनली पॅरालिसिस जो असतो तो मेंदूमध्ये रक्ताची गाठ, एखादी नळी असेल ती गाठ तिथे होणे किंवा ती नळी फुटणे, प्रेशरने, ब्लड प्रेशरने जास्त झाल्यामुळे ती जी फुटतं, त्यामुळे दोन कारणं असतात मेनली.
बरं. हम्म हम्म. ओके.
लहान वयाच्या मुलांमध्ये जे मेंदूला घेऊन जाणारे रक्तवाहिनी असतं आणि जी वापस येणारी असते, ते वापस येणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये क्लॉट्स होतात, त्यामध्ये त्यामुळे त्यांना होतं.
हम्म. बरं. म्हणजे रक्तपुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे पॅरालिसिस.
हां, मेंदूला रक्तपुरवठा होण्यामुळेच पॅरालिसिस होतं.
बरं.
पॅरालिसिस लक्षणं म्हटलं तर चेहऱ्यापासून पायापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही बदल असतात.
ओके.
मेनली विकनेस जो असतो तो असतो.
हम्म.
फेशियल विकनेस असेल, टंगला विकनेस येतं, बोबडे वळतं, बोलायला त्रास जातं किंवा हाताला विकनेस येतं, हात उचलत नाही, पाय उचलत नाही, किंवा लघवी आणि संडासीचे मार्ग आहेत तिथे प्रॉब्लेम्स तयार होतात.
ओके. हम्म. बरं, मग काय काळजी घ्यायला पाहिजे सर, हे सगळं होऊ नये यासाठी काय खबरदारी आधीच घ्यायला पाहिजे जेणेकरून या परिणामांना आपण तोंडच देऊ नये?
वयानुसार जे पॅरालिसिस होत असतं त्यामध्ये मेन कॉज जो असतो ते हृदयापासून मेंदूला घेऊन जाणारे जे रक्तवाहिन्या असतात त्यामध्ये ब्लॉकेजेस असतात.
बरं.
हे ब्लॉकेजेस मेनली कोलेस्ट्रॉलमुळे होतात. आता कोलेस्ट्रॉल जमा होण्यासाठी जे स्निग्ध पदार्थ असतात, फॅटी फूड असतात, बाहेरचे फूड असतात, तेलकट, हे असे आपण कमी करायला पाहिजे.
हम्म. ओके.
जेवणामध्ये यांचं प्रमाण कमी असायला हवं, कमी करायला पाहिजे.
म्हणजे ऑइली पदार्थ आपण कमी खायला पाहिजेत. ओके.
त्यानंतर व्यसन असतात, जसं तंबाखूचं व्यसन असेल, दारूचं व्यसन असेल, कोकेनचं व्यसन असेल किंवा गांजा असेल, या सगळ्यांमुळे पॅरालिसिस होण्याचा धोका वाढतो.
हम्म. हम्म. बिलकुल.
त्यानंतर आपले जे सध्या दैनंदिन जीवन दैनंदिन जीवनशैली दिनचर्या जी आहे ती जी आपली बिघडत चालली आहे.
दिनचर्या, जीवनशैली झालेली आहे. हम्म.
आपण जास्त वेळ मोबाईलवर राहतो, जास्त वेळ बसून राहतो, व्यायाम करत नाही.
हम्म.
ठीक आहे, लोकांचं जे दैनंदिन जीवन आहे म्हणजे हप्त्यामध्ये जो क्रायटेरिया असतो एकशे पन्नास मिनटं तरी आपण व्यायाम करायला हवा, तो सुद्धा पूर्ण होत नाही.
चालायला पाहिजे किंवा येस. हम्म.
तर त्यामुळे याचा धोका भरपूर वाढत चालला,
बिलकुल. सर, आता पॅरालिसिस बद्दल तर आपण बोललेलोच आहेत, पण त्यासोबत एक हार्ट अटॅकचे सुद्धा पेशंट दिवसेंदिवस वाढत आहेत. तुमच्याकडे पण आता तुम्ही जेव्हापासून हे हॉस्पिटल स्टार्ट केलं तेव्हा मला वाटते की हार्ट अटॅकचे पेशंट जास्तीच येत असतील आपल्याकडे या भागामध्ये तरी.
वाढ
तर हार्ट अटॅक हा कोणाला येऊ शकतो किंवा मग याबद्दल काय माहिती तुम्ही लोकांना सांगणार आहात?
मागच्या सहा महिन्यात ऑलमोस्ट सत्तरच्या आसपास पेशंट आपण बघितले.
बरं.
त्यामध्ये सर्व वयोगटातले पेशंट होते. मॅक्झिमम अटॅक वगैरे जो असतो तो चाळीस वर्षानंतर येतो, पण आपल्याकडे अठ्ठावीस वर्षांच्या मुलाला पण अटॅक आला आहे.
हम्म. अरे बापरे.
आणि आजकाल असं वय राहिलेलं नाही.
अच्छा. हम्म हम्म.
मेनली जे व्यसनाधीन लोक असतात त्यांना चान्सेस जास्त असतात किंवा ज्यांचं बॉडी मास इंडेक्स जो असतो तो तीस किंवा तीसपेक्षा जास्त असेल त्यांना याचा धोका जास्त असतो.
बरं. हम्म हम्म. बिलकुल. तर आता तुम्ही जे ऐकलेलं आहे की आपण कुठ हार्ट अटॅक कुणालाही येऊ शकतो आजकाल. मला वाटते सर आता भरपूर लोकांची अशी धारणा झालेली किंवा अशी समजुती झालेली आहे की ज्यांना टेन्शन आहे किंवा ज्यांना खूप जास्त तणाव आहे त्यांनाच हार्ट अटॅक येऊ शकतो. तर असं काही खरं आहे यामध्ये?
हार्ट अटॅकचा एक प्रिन्झमेटल एन्जाईन म्हणून एक प्रकार असतो.
कितपत खरं आहे गोष्ट?
जेव्हा एक्स्ट्रीम स्ट्रेस जेव्हा असेल तेव्हा रक्तवाहिन्या जे शरीराचे कोरोनरीज असतात त्या बाहेरून प्रेशरने बंद होऊन तेवढ्यापुरता रक्त पुरवठा
हम्म.
हम्म.
हृदयाला बंद पडतो आणि त्यामुळे अटॅक येतो.
बरं.
त्याच्यामध्ये खूप जे मेजर इव्हेंट असतात, म्हणजे खूप जास्त एकाच वेळेला खूप जास्त टेन्शन आलं तर तेव्हा अशी घटना होऊ शकते.
हम्म. बरं.
पण वारंवार माणूस एखाद्या स्ट्रेसमध्ये असेल तर त्याचं ब्लड प्रेशर नेहमी वाढत राहतं आणि ते ब्लड प्रेशर वाढल्यामुळे हृदयाला जी इजा होतं त्यामुळे सुद्धा पुढे चालून अटॅक याचं प्रमाण वाढू शकतं.
हम्म. बिलकुल. तर आता हार्ट अटॅक बद्दल जी माहिती आपल्याला सरांनी सांगितलेली आहे ती आपण काळजीपूर्वक तर ऐकलेलीच आहे, पण तरी देखील आणखीन काही जो तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. सर, आता आणखीन एक प्रश्न विचारायचा तो म्हणजे संधिवाताचे रुग्ण सुद्धा आपण तपासत आहात, तर संधिवात हे एक काय कारण असू शकतं संधिवाताला, किंवा मग संधिवात होऊ नये यासाठी आपण काय योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे, आपण आपल्या शरीराची काय काळजी घ्यायला हवी?
संधिवात मेनली मॅम वीस वर्षापासून तर पंचेचाळीस वर्षापर्यंतचे जे रुग्ण असतात आणि मेनली स्त्रिया जे असतात यांच्यामध्ये संधिवाताचं प्रमाण जास्त आढळून येतं.
अच्छा, म्हणजे स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे संधिवातामध्ये.
स्त्रियांचं प्रमाण जास्त असतं त्याच्यामध्ये.
ओके. हम्म.
संधिवात मेनली हा माणसाची रोगप्रतिकार शक्ती जी असतं त्यामध्ये फॉल्ट्स येतात आणि स्वतःच्या रोगप्रतिकार शक्ती जी असतं ती आपल्या शरीराच्या अवयवांवर, जॉईंट्स असतील, कार्टिलेज असतील, याच्यावर अटॅक करायला लागतं, त्यामुळे संधिवात होतो.
हम्म. बरं. ओके.
मेनली छोटे जॉईंट्स असतील ते सुजायला लागतात आणि त्यामध्ये पेन होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि असे जे रुग्ण असतात मॅक्झिमम यांच्यामध्ये ते स्वतः त्यांची काही चूक नसते त्यामध्ये, कारण रोगप्रतिकार शक्ती कोणाची कशी काम करेल हे पेशंट टू पेशंट डिवाइड असतं.
हम्म. बिलकुल. बिलकुल.
हजारातून एक पेशंट एवढं संधिवाताचं प्रमाण असतं.
हम्म, हम्म.
पण आजकालच्या पिढीमध्ये कॅल्शियम असेल, व्हिटॅमिन डी असेल किंवा काही लोकांच्या शरीरामध्ये नॉनव्हेज पचवण्याची शक्ती नसतं किंवा अल्कोहोल असतं, यामुळे युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं, तर त्यामुळे पण गाऊट वगैरे असेल तर हे सुद्धा संधिवाताचे प्रकार आहेत, तर ते सुद्धा आजकाल वाढत चालले आहे.
हम्म. हम्म. बरं. ओके. बिलकुल. तर संधिवात ज्यांना असेल तर मग त्यांनी काय आहार घ्यावा किंवा मग गरम पदार्थ त्यांनी खावेत का, असं काय सांगाल तुम्ही, म्हणजे काय मेसेज?
याबद्दल आहार तज्ज्ञ थोडे जास्त पद्धतीने विशेष सांगू शकतील, पण काही पदार्थ असतात जसे युरिक ॲसिड वाढवणारे जेवढे पदार्थ असतील ते त्यामुळे युरिक ॲसिडचा गाऊटचा आजार असेल तर त्यामध्ये ते आपण टाळलेले बरे.
बर. ओके. हम्म. बर. अ, खूप छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जी एम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, तर काय संदेश असेल तुमचा ॲज अ डॉक्टर म्हणून आणि काय मेसेज असेल किंवा काय मार्गदर्शन करणार आहात जाता जाता?
मार्गदर्शन एवढंच असेल की हप्त्यामधनं एकशे पन्नास मिनटं तरी आपण व्यायाम करायला पाहिजे.
हम्म.
आपला आहार असेल, आपला व्यायाम असेल, याच्यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. टेन्शन वगैरे घेण्याची काही गरज नसतं आणि टेन्शन येतच असतं, प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही टेन्शन चालू असतं, पण प्रत्येक संधीचं सोनं केलं पाहिजे याचंच.
हम्म, हम्म. बिलकुल. हम्म. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की आपल्याला कुठलाही जर तणाव असेल तर तणाव प्रत्येकाच्याच आयुष्यात असतो, पण त्याला कसं हँडल करावं ते ती कला आपल्याजवळ असायला पाहिजे. आणि याचंच जे उदाहरण म्हणजे सरांनी जे आपल्याला आतापर्यंत माहिती दिलेली आहे ते योग्य ते छोट्या छोट्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली किंवा त्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपल्याला पुढे चालून आपल्याला या सगळ्या आजारांना तोंड द्यावं लागणार आहे. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या जी एम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर सुबोध महल्ले सर.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर वैशाली महल्ले, श्री हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअर मंगरूळपीर येथे मी अ, स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करत आहे. अ, आपल्या श्री हॉस्पिटलला गर्भपिशवीचे आजार, वंध्यत्वाचे आजार, मासिक पाळीचे आजार, किशोरवयीन मुलींचे आजार, अ, प्रसूती आणि प्रसूतीनंतरची सगळी काळजी आणि त्या व्यतिरिक्त कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन आणि गर्भपिशवीचे ऑपरेशन ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहे.
आपण बघितलेलं आहे की हार्ट अटॅक, पॅरालिसिस आणि संधिवात या सगळ्या गोष्टींवरती अ, श्री मल्टीस्पेशालिटी आणि क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये सेवा उपलब्ध आहेत. याला लागणाऱ्या अद्ययावत सुविधा सुद्धा इथे उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर प्रसूती अ, तज्ज्ञ म्हणून इथे डॉक्टर वृषाली महल्ले मॅम सुद्धा अवेलेबल आहे. आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. तर यावेळेस आपण ज्या काही गोष्टींबद्दल माहिती घेतलेली आहे आणि या हॉस्पिटलपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर ते संपर्क साधू शकता आणि बाजूला ॲड्रेस सुद्धा मी मेन्शन केलेला आहे. तरी सुद्धा तुम्हाला याशी रिलेटेड कुठलेही जर आजार असतील तर तुम्ही नक्कीच श्री मल्टीस्पेशालिटी आणि क्रिटिकल केअर हॉस्पिटलला नक्कीच भेट द्यावी. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.